तुमच्या गावाला अशी सुंदर महाराज मंडळी मिळालीत, हे मारुतरायाचीच आपल्यावर कृपा आहे. फक्त आता ही महाराज मंडळी जपा. अशी सुंदर चांगली महाराज मंडळी भेटत नाही. काही ठिकाणी साथ असते आणि काही ठिकाणी साथीचा रोग असतो. एवढी सुंदर साथ जपा. तुम्हाला वाटत असेल हे मग हे नसतील तर दुसरे, कळल अनुभवे आले अंगा. हे किती समजून घेतात गावाला, किती प्रेम करतात गावावर. हरिपाठ असेल, काकडा असेल, काकडा असतो ना, काकडा काकडा दुपारी बारा साडेबाराला करतात तो, बरोबर ना? हा, सकाळी असतो. म्हणजे हाय गावाला चौतीसावं वर्ष आहे, म्हणजे मुरलेलं गाव आहे अमित बाबा. माझा मुद्दा इतकाच आहे, येवोनी गोपाळ आहे तेथे. वरून बदलल्यानंतर देवाकडे जावं लागतं आणि आतून बदलल्यानंतर देव आपल्याकडे येतो. पुतना मावशी वरून बदलली का आतून? पुतना पुतना माहिती आहे का तुम्हाला? हात वर करा बरं. आता बंदच केले बायाने हात वर करायचे. पुतना मावशी कृष्णाला मारायला आली, वरून बदलली का आतून? वरून. पुतना माहित असेल ना तुम्हाला, इथं वड्याच्या पलीकडे बंगला इथे जाती पुतना. जगामगान मला बघा, पुतनाच आहे ती, कधीच आतून बदलत नाही, वरून बदलते. पुतनाच आहे ती. सासूला उलट तरी बोलल, दिराला घालून पाडून तरी बोलल, टुचून तरी बोलल, भाऊजाईला शिव्या देईल माहेरला गेल्यावर. आणि तिचा पतिदेव बी तसाच, देवळात आला तर रिकाम्या हाताने येईल, जाताना चांगला बाल काढून नेलं गेलं तिथे नेऊन लावल. पुतनाच वरून बदलते, तिचं नाव पुतना. आतून बदलली, तिचं नाव कुब्जा माता. पुतनेला देवाकडे जावं लागलं, कुब्जा मातेचं घर शोधत शोधत कृष्णाला. उदाहरण दोन, शूर्पणखा वरून बदलली. अमित बाबा, शूर्पणखेला रामाकडे जावं लागलं, शबरी माता आतून बदलल्या, देवच आला शबरीची कुटी शोधत शोधत. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के खुशियां मैं मनाऊंगी, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे जन्म के पाप आज धुल जाएंगे, राम आएंगे. बस, छान आहेत पेटी मास्तर. पण गावातला एखादा तरुण पोरगा पण तयार करा बरं का बाबाच्या माघारी पुन्हा. नाही चांगले वाजवतात ते, पण तयारीत असलं पाहिजे ना आपण. बॅट्समन कसा असतो, बॅट हातात घेऊन दोन मिनिटाच्या आत आला तर बरं आहे, नाही तर आउट. त्यामुळं असं तयारीत राहत, तयारीत की पुढची फळी पुढे निघून गेली ना, पाठीमागच्याने तयार राहिलं पाहिजे. असं रगील. एक सांगा बाबा, तुम्ही ना सगळेजण पुढं होऊन करताय ना, करत राहा. पुढं होऊन करणाऱ्या माणसाच्या नावाने इतिहास लिहिला जातो.
त्यामुळे पुढं होऊन करताय तर करा. आणि हेही लक्षात राहू द्या, आपण पुढं होऊन करावं, तो मारुतराया सगळं करून घेतो. आपण फक्त निमित्त असतो, देव सगळं करून घेतो. चार बदकं होती गावात. किती? चार. चार बदकं सर्कशीत भरती झाली. कशात भरती झाली? सर्कशीत. मग त्या बदकांकडे एक काम होतं. कोणतं काम? त्या बदकांच्या पाठीमागं एक गाडी लावली जायची अशी, आणि त्या बदकांनी गाडी ओढली जायची असं लोकाला दाखवलं जायचं. पण त्या गाडीच्या पाठीमागं एक माणूस चालायचा. तो माणूस काय करायचा माहित आहे? गाडी ढकलायचा. एक दिवशी चार बदकं अशी खेळ खेळून गेली घरी. पहिलं बदक म्हणलं, कसं काय आपली ताकद आहे, कसं काय पब्लिक येडवतंय आपल्यासाठी, आपणच ओढतो बैलगाडी. तू आमक. दुसरा म्हणला, तुझ्यापेक्षा ताकद माझ्यात आहे, मी ओढतो. तिसरा म्हणला, येड्या हो, उद्या जरा निरीक्षण करा काय भानगड आहे ते कळेल. दुसऱ्या दिवशी परत सर्कस सुरू झाली आणि त्या सर्कशीत चालत असताना जो म्हणत होता ना माझ्यामुळं गाडी चालते, त्यानं मागं वळून बघितलं, त्याला तो माणूस दिसला. तसं बदकांनो, आपण निमित्त असतो आणि आपली गाडी हाकणारा जगाचा बाप आपल्या पाठीमागे नेहमी असतो, हे विसरू नका. बदकांनी नाही म्हणायचं आमच्यामुळंच, हाय कुणीतरी पाठीमागं ते ढकलते आपल्याला पुढं. ती अदृश्य शक्ती म्हणजे पांडुरंग परमात्मा आहे. मग महाराज कृष्ण देव आहे आणि कृष्णाचा मुलगा सांब आहे. जर देव बी शुद्ध आहे तर फळ पण शुद्ध असायला पाहिजे ना. पण कृष्ण नावाचं बी आहे, सांब नावाचा त्याचा मुलगा आहे. कसं म्हणाल शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. ऐका, आजचा अभंग कायमस्वरूपी लक्षात राहील तुमच्या. असं कसं म्हणता महाराज की शुद्ध बीजापोटी? का बरं? कृष्ण नावाचा मुलगा आहे, सांब नावाचा त्याचा मुलगा आहे. कृष्ण नावाचा बाप, सांब नावाचा त्याचा मुलगा, देखण्या देवाचा देखणा मुलगा. देवच सुंदर, त्यामुळे त्याचा मुलगा सुद्धा सुंदर. पैसा म्हणाल तर लक्ष्मी सहकारी बँक बापाचीच आहे ना. पाय लक्ष्मीचे हाती, तिशी यावे का कुळती. माणसाला तीन गोष्टी एकत्र भेटू नयेत, तारुण्य, सत्ता आणि संपत्ती. या तीन गोष्टी प्रत्येकालाच एकत्र मिळू नयेत. तुमच्या पोरांना या तीन गोष्टी एकत्र मिळू देऊ नका. माझी तर विनंती आहे तुम्हाला, जोपर्यंत तुमचं लेकरू त्याच्या पायावर उभा राहत नाही तोपर्यंत बरं का महाराज, तुमच्या पोराला तुमचा इन्कम सोर्स किती आणि कोणता आहे कळू देऊ नका. नका सांगू त्याला कुठं जमीन आहे, कुठं गुंठे आहेत, कुठं प्लॉट आहेत, कुठं फ्लॅट आहे, सांगू नका पोराला. त्याला जर कळलं ना आपल्या बापाकडे भरपूर पैसा आहे, ते अजिबात कमवत नाही. ते म्हणतो रोड टच आहे आपलं दोन एकर, विटा रोडला आहे, विटा रोडला दोन एकर रोड टच. अण्णा तुम्ही फक्त मरा, अण्णाच्या मरणाचीच वाट बघतो तो. अण्णा तुम्ही मरा, तुम्ही मेला ना बॅनर लावून विकायला काढतो मी. आणि ज्या दिवशी अण्णा मरतो ना त्याचा तिसरा सुद्धा होऊ देत नाही पोरग. डायरेक्ट बॅनर लावतो, गावठाण प्लॉट विकणे आहे. म्हणून तुमच्या मुलाला आणि तुमच्या मुलीला जोपर्यंत स्वतःच्या पायावर लेकरं उभा राहत नाहीत ना तोपर्यंत या तीन गोष्टी एकत्र भेटू देऊ नका. नका सांगू त्याला इन्कम सोर्स. सौंदर्य भेटावं आपल्या पुरीला, स्वातंत्र्य भेटू नये. सौंदर्य आणि स्वातंत्र्य भेटावं आपल्या लेकीला, तिच्या हातामध्ये पैसा तरी जाऊ नये. संपत्ती आणि संतती या दोन गोष्टी एकत्र भेटाव्यात, पण जेव्हा तारुण्य नसावं तेव्हा. तुमची सुनबाई जर तरुण असेल, दिसायला खूप सुंदर असेल, तिच्याकडे भरपूर पैसा असेल, तर कमीत कमी कपाटाच्या चाव्या तरी सुनाच्या हातात देऊ नका. ज्या दिवशी तुम्ही तिच्या हातात चाव्या द्याल ना त्या दिवशी तुम्ही नक्की आमच्या बरोबर वारीला येणार आहे. तुम्ही होऊन विचारणार आम्हाला, महाराज काय नंबर आहे हो तुमच्या दिंडीचा? का येऊ वाटतं पंढरपूरला? वाटतं म्हणजे घरीच थांबू वाटत नाही, संपून जातं प्रेम. तारुण्य, सत्ता आणि संपत्ती एकत्र मिळू नये. कृष्णाच्या पोराला या तीन गोष्टी एकत्र भेटल्यात. साम नावाचा मुलगा आहे, तरुण आहे, जवान आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे. म्हणून श्रीमंताची पोरं बऱ्यापैकी वायाला जातात आणि गरिबाची पोरं बऱ्यापैकी शून्यातनं विश्व तयार करतात. आपल्या पोराला आणि आपल्या पोरीला मी नेहमी सांगतो, कमीत कमी बारावी होईपर्यंत ना मोबाईल देऊ नका, देऊच नका. एक जण म्हणे असं का म्हणताय महाराज, कुठल्या जमान्यात राहता? मी काय अडाणी नाही, मी पण मास्तरच होतो, आम्हाला बी येतं यातलं. आणि आम्ही तर अशातनं दिवस काढले ना. आम्ही कॉलेजला असताना आमच्याकडे मोबाईल नव्हता. आम्ही कॉलेजला होतो तेव्हा आमच्याकडे मोबाईल नव्हता. होता का तुमच्याकडे तरी? साधे मोबाईल वापरले तर आम्ही, तोही नव्हता, बटनाचा होता, त्याच्यामध्ये एकच गेम असायची आळीची, नोकियाचा. तोही बदलला आता, सगळं हळूहळू हळूहळू बदलत चाललंय. आता सातवीतलं पोरग म्हणतंय पप्पाला, पप्पा आयफोन द्या. पोरगी म्हणते मोबाईल पाहिजे मला. आणि ध्यानात राहू द्या, बारावीच्या अगोदर मुलांना आणि मुलींना जर मोबाईल दिले ना तर त्याचे दुष्परिणाम तुमच्या डोळ्यासमोर आहेत. आहेत का नाहीत? संस्कृती निघून चालली, नको नको ते प्रकार व्हायला लागले. अरे ओढणी खांद्यावरनं खाली आली ना, पुरी पुढे येत नव्हत्या बाबा. आपणही कॉलेज केलीत ना, खांद्यावरनं ओढणी खाली आली तर पोरगी पुढे येत नव्हती. माहित नाही तुम्हाला, तुमची नात घरातनं बाहेर जाताना एका ड्रेसवर असते, रेल्वेमध्ये कपडे बदलते तुमची नात, माघारी येताना वेगळ्या ड्रेसवर, जाताना एका ड्रेसवर आहे. हातातलं हातातल्या बांगड्या निघून गेल्या आणि गोंधून घ्यायचा जमाना आला.
पैंजण निघून गेलं, गोप आला आणि त्या गोपामध्ये दोन घुंगरं घालते तुमची नात. माहित नाही तुम्हाला, आपण मराठ्याच्या वंशात जन्मलो, माळ्याच्या वंशात जन्मलो, धनगराच्या कुळातल्या पोरीनी पायामध्ये घुंगरं घालावीत यासाठी जन्म आहे आपला. नाचणाऱ्या पाटलिनीचा महाराष्ट्र नाही आपला, भारताच्या राष्ट्रपती होणाऱ्या प्रतिभाताई पाटील यांचा महाराष्ट्र आपला ध्यानात राहू द्या. किती तरुण पोरं कीर्तनात आहे. याच ऐवजी जर पाटलिनीचा कार्यक्रम असता तर बाउन्सर आणावे लागले असते, म्हणावं लागलं असतं मागं सरा मागं सरा, पोलीस प्रोटेक्शन मागावं लागते. तुमच्याच भागात कुठंतरी वाटतं शाळेवर कार्यक्रम ठेवला आणि वर माणूस झाडावर बसला आणि लाईटला चिकटून मेला म्हणे. त्या पाटलिनीच्या नादात बरबाद झाले लोक. आणि लोक म्हणतात महाराष्ट्र सुधारलंय. किती पोरं आहेत तरुण कीर्तनाला. लोक म्हणतात कीर्तन तसं नसतं ना, तुला कीर्तन आवडायसाठी धोतर काढून नाचू का म्हणजे तुला बरं वाटेल. खुशाल बिनडोक पोरं दर्शनी. सरळ म्हणला एक जण मला, महाराज कीर्तनही तसं लागतं, काय केलं पाहिजे म्हणजे पोरांना कीर्तन आवडेल? सगळं करून बघितलं महाराज, सगळ्या पद्धतीनं, काही नाही. जेवढे जेवढे त्या इंस्टाग्रामला सोशल मीडियाला वाईट व्हिडिओ आहेत ना, घाण घाण व्हिडिओ, त्याला मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत, निरीक्षण करा. आणि जे चांगले व्हिडिओ आहेत ना त्याकडे ढुंकून सुद्धा कोण बघत नाही, स्क्रोल करून पुढे जातात माणसं. जाऊ दे मूर्ती. एखादी पोरगी जर घाण घाण व्हिडिओ बनवत असेल ना, लाखोना फॉलोअर्स आहेत. अरे फॉलो केल्याशिवाय झालेत का? करणारी माणसंच आहेत ना. पकवाजा मेला आमचा पकवाज वाजू वाजून, त्याला फॉलो सुद्धा कोणी करेना, का तर देवाचा माणूस आहे म्हणून. आणि लोक म्हणतात आमचा महाराष्ट्र सुधारला.
ऐका कलीचे महिमान असत्याशी रिझले जन, पापा देते अनुमोदना, करते हेळना संताचे.
वा वा.
ऐका कलीचे महिमान असत्यासी रिझले जन, पापा देती
अ
पापा देते अनुमोदना,
अनुमोदन,
आ
करती हेळन संतांचे.
करते हेळ.
आ.